कोरोची येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी, दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी व छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज कोरोची यांच्या संयुक्त विद्यमानाने सोमवार 17 नोव्हेंबर 2025 रोजी सायबर गुन्हे व घरगुती हिंसाचार याविषयी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. माननीय श्री जे. एल. गांधी, जिल्हा न्यायाधीश 1, इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजीच्या महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर मॅडम व ॲडव्होकेट सुहेल खान रोहिले सर, तसेच प्राचार्य, छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज कोरोची ॲडव्होकेट पृथ्वीराज जयसिंग झपाटे यांनी कॉलेजमधील विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. यावेळी सदर कार्यक्रमास दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजीचे प्रतिनिधी ॲडव्होकेट पृथ्वीराज झपाटे, ॲडव्होकेट नीलम तेली, किसनराव आवळे उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री बसवराज कोरेसर, तसेच हातकणंगले तालुका विधी सेवा समितीचे प्रतिनिधी श्री ज्ञानेश्वर मिरजकर व अभिजित माने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सानिया मुल्ला यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट सौ पूर्वा अनुराग कुलकर्णी यांनी केले. तर दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष श्री राजाराम सुतार, सचिव श्री अभिजित माने, सहसचिव श्री आदित्य मुदगल, खजिनदार श्री विजय शिंगारे, श्री राहुल काटकर, श्री शैलेंद्र रजपूत, श्री महेश कांबळे व महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट सौ दीपाली हणबर, तसेच वकील संघटनेचे सदस्य, बार असोसिएशनचे लिपिक श्री प्रवीणभाऊ फगरे, छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज कोरोचीचे सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.